Guys, welcome back to my new vlog. तर कसेच मित्रांनो, चांगले असतील. तर आज आपण जाणार आहे कॉलेजवरती, जेल कॉलेजला जाणार आहे, कारण का मित्रांनो माझा नंबर लागलेला आहे तिथं. तर चला मित्रांनो, आता जाऊया तिकडं आणि आपल्याला बघू अजून दुसरीकडे पण जायचं आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट जाऊया. तर हे मित्रांनो, आपण आलेलो आता आय टीच्या जवळ. तर चला तुम्ही व्ह्यू बघा डायरेक्ट. तर मित्रांनो, हे बघा आय टीची बँक, इथे आय टीची बँक आहे. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट जाऊया आपण. आय टीची बँक होती ती. चला डायरेक्ट. आपण आलेलो आता कॉलेजच्या जवळ. तुम्हाला डायरेक्ट जाऊन दाखवतो कॉलेजमध्ये. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट कॉलेजमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आता कॉलेजच्या जवळ. तर चला डायरेक्ट आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आपण आलेलो आहे कॉलेजवरती. हे बघा कॉलेज. इथं बघा कशी गाडी बनवलेली आहे, इथं कॉलेजमध्येच बनवलेली आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया आतमध्ये, ॲडमिशन करून येऊया. तर चला डायरेक्ट आतमध्ये जाऊन येऊ. बघा ही कशी गाडी बनवलेली आहे, पिक्चरमधली गाडी आहे मित्रांनो ही. अगं ही अशी गाडी आहे. जेल कॉलेज म्हणजे इथल्या मोरांनी बनवलेली आहे. तर चला आपण डायरेक्ट घरी जाऊया. आता जाऊन आलोय कॉलेजला, आता चाललो आपण घरी. तर पहिलं घरी जायच्या आधी आपण माईबाईला चालवाय नाही ना रे. तर चला मित्रांनो, आता जाऊया डायरेक्ट छकड्याला झोपणार आहे मित्रांनो आज त्याला ना. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट त्याला. मित्रांनो बघा आमचा वा पुढं वाकडा डंपर झालेला आहे, तो वाकडाच आहे पहिल्यापासून म्हणजे. तर चला मित्रांनो, आता जाऊया डायरेक्ट माझ्या गोट्यावरती जाऊया. तर चला डायरेक्ट गोट्यावर.
तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता गोट्यावरती. तर बघा मायब्याला बांधतोय आपण तिकडं. तर मित्रांनो आज नाही नेणार त्याला चालवायला, उद्या छकड्याला झोपायचं आहे ना चालवण्यासाठी, तर आपण उद्या झोपूया. तर चला आता घरी जाऊया चांगलं डायरेक्ट, चला घरी. ते भाऊ गाडी चालवतोय आपला, शिकल.
करा कसा लय पाहुणा हेड जाई बाबा तो.
<laughs>
पाहुणा नाही त्याचा.
हे बघा घ्या
आणि तुमचा ऋषी बघा.
बघा आपण हाईट बुटकी राहिली आपली लय. आयला इथला आपला भाऊ गाडी चालवायला लागलाय. घ्या काय जिंदगी आहे मित्रांनो, वाईट जिंदगी आहे. चला मित्रांनो आपण आलेलो आहे आता सोम संग. सोमला गाडी येते मित्रांनो, माझ्यापेक्षा मोठा आहे तो. तर मित्रांनो त्याला गाडी येते, तर चला माझा साई मित्र पण चालवणार आहे, मी पण चालवणार नाही, बघू आपल्याला येते का. तर हे बघा आलेला आहे तो, तो माझ्यापेक्षा मोठा झालेला आहे.
खाली कोण पोर आहेत का बघायच्या?
तर चला मित्रांनो तुम्हाला जाऊन दाखवतो. तर चला जाऊया. शिकतोय हळू हळू.
ए हळू.
हा तर चला मित्रांनो आता त्यांनी चालवलेले, आता मी पण चालवतो.
घे पुढे पुढे, तू पुढे घे.
तर चला मी चालवतो. तर मित्रांनो बघा आता मी शिकतोय. तर चला जाऊया आपण, बघूया इथे का आपल्याला जमते का.
क्लच दाबा का, क्लच दाबा का.
गिअर टाकलेला आहे, फर्स्ट गिअर टाकलेला आहे.
हळूहळू हळूहळू क्लच सोडायचं ना, हळूहळू जायचे.
तर बघा
क्लच सोड, क्लच सोड, सोड हळूहळू क्लच. Okay okay.
तर मित्रांनो जमलेली आहे आपल्याला थोडीफार तरी.
आणि गेर चल. ए, ह्याच्यापेक्षा ऋषा चांगली चालवते गाडी.
तर मित्रांनो बघा आपण ही गाडी शिकलेली आहे, काही चालवत होतो. नाव काय होतं? सिलेरो. मित्रांनो या गाडीचं नाव सिलेरो आहे. बघा कशी आहे. तर चला मित्रांनो घरी. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. तर नवीन व्हिडिओ घेऊन.